हाय आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय व्हय? झालं का नाही चहा पाणी? आ झालंच असन. काय झालं रीना, का रागावली रे? आले बाई लाईव्हला. सर्वात आधी मी येते लाईव्हला. हो Tejal, love you, thank you so much. आणि काय चाललंय संगीता ताई? आज काय बोलणे होत नाही. कस काय नाही होत? एस के अयो, S K news Maharashtra, oh my God. अयो दादा, तुम्ही आहेत का? कापशी दादा, बरे आहात का? बरे आहात? अय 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 अय, आज तर आमच्या लाईव्हला चक्क. ओ my God. अव तुमच्याशी थोडं बोलायचं होतं महत्वाचं. ते अं, माझ्याकडे नंबर नाही बघा तुमचा, पण पहिला मला सांगा, तुम्ही कापशे दादाच ना? एस के न्यूज. हा, तो काय माहिती त्याच्यावर काय हे होते का काय काय माहिती आता कॉपीराईट पडते काय काय माहिती, कारण की नाही काय होते, काय झालं? लाईव्ह अटकली होती. बरं बरं बरं, ओके ओके ओके. ताई मगाशी लाईव्ह अटकली होती ना? हो, लाईव्ह अटकली होती मगाशी. बरं, डबल येते हा, डबल येते हा.